हां बरं, तुमच्या दोघांच्या हे पहा. हाय, नमस्कार.
नमस्कार.
ओके, ही बघा, ही आहे रूम, रोहिणीची रूम. बेटा बोट घालची ना. ही आहे आमची रूम, आमची पलीकडची रूम आहे ॲक्च्युअलमध्ये. हे आई काय करायला रूममध्ये? आई का आवरावरी करायली काय? अरे बाप, कपडे पडलेले हो मित्रांनो, तुम्हाला दाखवत नाही मी. तर बघा, एवढ्या विनवण्या करावं लागतात दररोज बाईला, तो बाई कुठं जेवण करते. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार.
मजेत ना? तर आजचा व्हिडिओ खूप भारी होणार. तुम्ही टायटन थंबनेल बघून आले असाल आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो बरोबर दोन वाजता तुमच्यासमोर अपलोड झालेला असेल, हो की नाही?
हो.
तर इकडे कोमल उभा आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी तुम्ही एकदा परीला बघून घ्या किंवा भेटून घ्या. हे बघा, हाय कर बाळा, तुला काय निघलं दाखवा आज. ये मासा निघला रे परीला, मस्त ना? हां, काय खायली तू? कुरकुरे खाती का? तर थोडी लाडीगुडी लागून कुरकुरे खाती बघा. हां बरं, काल तू कोणाच्या गाडीमध्ये गेलती? कोणाच्या कोणाच्या गाडीत गेलती तू? भूर पडले पडले सगळे कुरकुरे पडले रे बापा. ये खाली आता, तिकडून पलीकडून ये, पलीकडून ये, जमा कर, चल पलीकडून ये, पलीकडून उतर खाली.
आली कुठं काय?
अरे बाप, करा जमा आता पटापटा.
सगळी खाली पाहिजे.
सांग मला, तू कोणाच्या गाडीत गेलती? कोणासोबत गेलती तू? हा
बोलतच नाही ते.
नाही बोलत ती, कमीच बोलती जरा आता. हां, तुला काय आणायचंय? काय आणायचं तुला? काय अंगठी का? अंगठी म्हणते.
अंगठी.
आणि तिला नाही का आता ते हे आवडतं, काय माहिती का, नारळ पाणी आवडतं. हां ओके. तर आम्ही काल तिकडे दिंडोरीला गेलो होतो. खाली पाय, खाली पाय, जमा कर, जमा कर सांगितले मी तुला, ते पॅकेट सगळे जमा कर. तर असं काही आहे आमच्या इथे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला रोहिणी रोहिणीची रूम दाखवणार आहे. घर नाही म्हणणार मी, घर म्हटलं तर ते वेगळा अर्थ होईल, नाही कोमल? हां, तर आमची रूम तर तुम्हाला माहितीच आहे, तरी देखील आम्ही आमची रूम देखील तुम्हाला दाखवणार आहे. आपली रूम व्यवस्थित आहे का बाई? दाखवण्या दाखवण्यासारखी आहे का नाही? आम्हाला तो पहिले विचार करावा लागतो की रूम दाखवण्यासारखी आहे किंवा नाही, कारण की रूममध्ये पसारा असतो खूप, तुम्हाला माहिती आहे. इकडे कोमल बसलेली आहे. तर कोमल, आपण दोन प्रश्न विचारूया. तर कोमल, मला तुम्ही सांगा रूमचं स्ट्रक्चर कसं केलेलं आहे? ओ भाई मारो मुझे मारो, म्हणजे म्हणती म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. आता तुम्हाला याच्यावरून कळालं असेल की आमचं प्री प्लॅन काहीच नसतं, डायरेक्ट व्हिडिओ चालू झाल्यावर सगळं काय असतंय. ओके बरं, जाऊ द्या. कोमल मॅडमला आपण काय करूया, एक सिम्पल प्रश्न विचारूया. कोमल, तुला कितवा महिना चालू आहे?
पाचवा.
ओके, हा सिम्पल प्रश्न होता, याचा प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. तर आता तुम्ही मला परत हा क्वेश्चन विचारू नका की कोमल ताईला कितवा मंथ चालू आहे, कितवा मंथ चालू आहे काय. आणि इकडे बघा पैसे खेळणं चालू आहे. तर हे आपण त्याची सत्यनारायण केला होता राम आणि रोहिणीचा, तर त्यातले जे दक्षिणा होते पैसे ते सगळे जमा करून ठेवलेले आहे पोरीनं. परी दाखव इकडे, ते बघा दिसले का तुम्हाला? हे बघा, हां, आणि तिच्यानंच खेळत असती. जमा करा, जमा करा, जमा करा, जमा करा, जमा करा. हां, तर काल आमचं स्वामींचं दर्शन वगैरे एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आई पण आहे घरात, आई पण तुम्हाला दाखवतो मी. तत्पूर्वी तुम्हाला आमची रूम दाखवतो. तर पहिले कोमल, तू कोणती रूम दाखवणार आहेस? पहिले आपलीच दाखवणार आहेस का?
रोहिणी.
नाही, पहिले आपली दाखवायची. चला उठा मग. तर चला परी, तू येते का वरती? चल मग.
ती एकटीच राहील ना मग.
थांबता मध्ये हिच्यासाठी थांबाव का आम्ही इथे? तुम्ही सांगा मित्रांनो. लवकर भर, चल भर लवकर, टाक लवकर, झाकण लावून दे डब्याला. थांब थांब करती वेडाबाई. ओके, टाक लवकर त्यात, चल. हां, लाव झाकण. आणि इकडे साईडनं उतर. हा, इकडं कुरकुरे सांडलेली, इकडून उतर. चल उतर लवकर. डबा राहू दे, डबा राहू दे, डबा राहू दे, घेऊ नको, घेऊ सोबत नको घेऊ डबा. ठेव ना डबा, ठेवून दे ना. हां, ठेवून दे खाली. उद्या उद्या उद्या. चला पा व्हा वरती, चला चला व्हा लवकर, ते राहू दे. व्हा वरती, वरती व्हा, चला चल चल चला वरती व्हा. तर चला पहिले तुम्हाला आम्ही आमची जी रूम आहे ती दाखवतो. मी पहिले दरवाजा लावून घेतो जेणेकरून घरात कुत्रं वगैरे काही घुसलं नाही पाहिजे. ओके चला, तर सुरुवातीला तुम्हाला आमची रूम दाखवतो, त्यानंतर रोहिणीची रूम दाखवणार आहे. ओके, तर हे बघा, ही आहे आमची रूम, आमची पलीकडची रूम आहे ॲक्च्युअलमध्ये. हे आई काय करायला या रूममध्ये? आई का आवरावरी करायली काय? अरे बाप, कपडे पडलेले हो मित्रांनो, तुम्हाला दाखवत नाही मी.
नाही. वा, ही माझी रूम आहे.
तर बघा ही रूम.
या रूम मध्ये कोणीच झोपत नाही आता.
हां, तर हे आमचं लग्नाचा फोटो तुम्हाला माहिती असेल. होम टूर, होम टूर दाखवा, होम टूर दाखवा.
सगळे पुढे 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 तिकडे.
आई, होम टूर म्हणजे काय माहिती का तुला? हां, काय असतंय एक अंदाज सांग, होम टूर म्हणजे काय?
हम्म. काय नाही. काय ग?
घरात सगळं घर सगळं दाखवतो पूर्ण.
माहीतच नाही बा, अडाणी लोक आहे मी.
आता त्यात आडाण्याचं काय आलं बरं आई?
मारामा मा मारामा म्हणते खेड्यातले येडे.
आता उग काय आडाण्याचं काय आलं बरं कोमल त्यात? हां, हे आईचं काही पण चालत नाही का? हा, मारू नये, मारू नये, मारू नये बेटा, बेटा मारू नये. तर बघा, ही आमची बेडरूम आहे, जी आमचे लग्न झालं तेव्हा आम्हाला हीच बेडरूम होती नाही का, आणि आताही आम्हाला तीच आहे. ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम असा झालेला आहे की ह्या रूममध्ये सध्या खूप गरमी होती म्हणून इकडे झोपत नाही, नाही तर आता आम्ही इथंच चालू करणार आहे झोपायला. इथं गादी वगैरे सगळं काही एकदम व्यवस्थित आहे.
आता पावसाळा पावसाळा लागला.
आणि हे कपाट जे आहे ते दोन कोमलचे आहेत, कोमल म्हणजे आमच्या लग्नातले आहेत ते. हां, तर ही एक रूम आहे बघा. आणि ही मधली जी रूम आहे ना ती कंबाईन केलेली आहे. ही जी रूम दिसते ना तुम्हाला, ही कंबाईन रूम केलेली. इकडे टॉयलेट वगैरे आहे, इथं बेडरूम, बेड सॉरी, आणि इथं हे कपाट वगैरे ठेवलेले असे छान मस्त.
उघडत नाही ते, डबलं ते ते.
काय कमाल आहे बा तुमची जरा.
ते कोणाच तरी राहिलेली.
हां, तर हे बघा इथं टी व्ही लावलेला आहे. एवढा मोठा तुम्ही म्हणा की टी व्ही, तर हा टी व्ही सेकंड हँड आहे. आमच्या इथं व्यवसाय चालतो सेकंड हँड टी व्हीचा, त्यामुळे त्या घरात एक टी व्ही, इथे एक टी व्ही आहे. तिकडच्या घरामध्ये
ते नवीन आहे बाळा.
ती आपल्या घरची आहे.
हा ना, ती ती घरची टी व्ही हॉलमधले ती तिथं लावलेली आहे. तर अशी काही रूम आहे, वरती पसारा टाकलेला आहे थोडा. बाकी तर ड्राम ठेवलेला आहे, ड्राममध्ये पाणी नाही आहे. याच्यामध्ये आहे गहू, गहू ठेवलेले आहेत.
गहू आहे गहू.
सगळं सांगते का?
पहा आता ही सगळं सांगते का म्हणे. मग परत काही क्वेश्चन असले तर परत मग डबल व्हिडिओ बनवायचा का त्याच्यावर? तू सांग, परत बनवायचा का?
उघडत नाही पिले ते.
कमाल आहे. आणि ही रूम यांनी कॉम कंबाईन केलेली आहे रोहिणी आणि कोमलनं, कारण की याच्यामध्ये आम्ही डिसाईड केलेले आहे रोहिणीचा पण थोडाफार पसारा राहील आणि आमचा पण थोडाफार राहील, कारण की त्यांची रूम ऑलरेडी छोटी आहे, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करायचं आहे इथे.
छोटी.
एवढे एवढं
ओके, तर चला आता ही रोहिणी इथे, रोहिणी आहे इथं.
आणि खालच्या तीन सगळे आमच्या दोघांच्या. ओ बाप्पा, सगळे आमच्या खालच्या आमच्या दोघांच्या.
हां हां बरं, तुमच्या दोघांच्या ह्या पहा.
तुम्ही यायचं नाही आमच्या रूमा.
हाय, नमस्कार.
नमस्कार.
ओके, ही बघा, ही आहे रूम, रोहिणीची रूम. बेटा बोट घालची ना. तर हे बेड वगैरे एकदम व्यवस्थित बसलेलं आहे, पण रूम छोटे असल्यामुळे ते बेडनं ते बाथरूमचा दरवाजा जो तो अर्धा खाल्लेला आहे. बाकी इथं एवढं एक कपाट बसलेलं आहे छोटंसं, आणि ही रूम आहे अशी बघा. तुम्हाला या साईड दाखवतो. इकडे बाल्कनी वगैरे आहे, इकडे कूलर ठेवलेलं त्यांनी. आधी इकडे चिक्या असायचा, पण चिक्याला आता वेगळं रूम केलेली आहे. हां, चिक्यावरती वाळा. हां, इथून टेरेसवर जायचा रस्ता पण तुम्हाला माहिती असेल. ह्या रूमचा वापर नव्हता होत, पण आता होतोय. ओके, छान मस्त सिलिंग पण व्यवस्थित, सगळं काही ओके आहे. तर तुम्ही सांगा यांची रूम तुम्हाला कशी वाटली. आपल्याला बरेचसे कमेंट्स आले होते यांची रूम दाखवा दाखवा दाखवा, म्हणून आपण यांची रूम दाखवलेली आहे. चला आता खाली. ओके, हा चला ना खाली, चला ना.
खालच्या आमच्या दोघांच्या.
किचन वगैरे तुम्ही बघितलेलं आहे, पण चला बाकीच थोडाफार थोडाफार व्हिडिओ घेतो मी. हे बघा, लगेच लाईटाची बचत म्हणून सगळे लाईटं बंद करणार, तिकडचे पण बंद करणार. काय कोमल, याला काय अर्थ आहे बरं.
गरमी होती हो तरी.
चला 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 चला. आई परीनं कुरकुरे सगळे सांडवले आई.
हो बाई देवा.
आई तुझे व्हिडिओज किती लांब लांब लोकं बघतात माहिती, तुझे म्हणजे सगळ्यांचीच बघतात असे.
हम्म.
खूप कमेंट्स येत आहे माहिती आहे तुम्हाला.
हम्म.
तो आवडला का तुझा आपल्याला व्हिडिओ घ्यायचा होता तर?
हा.
तर एक किचन.
बघा बाप्पा, मला घाम आला.
हो का ग? काय बाप्पा लय बोलायला लागली परी. आता जर व्यवस्थित आहे, पण हे थोडा अजून थोडाफार पसार आहे, तो पण काही दिवसामध्ये चालला जाईन घरातून, तो पण थोडा ॲडजस्ट करूया. आणि हे बघा, हिच्या मुलीनं सांडवलेले कुरकुरे ही जमा करते इकडे. काय तर चला मी तुम्हाला एक दोन मिनिटांनंतर भेटतो. तर बघा एवढ्या विनवण्या कराव्या लागतात दररोज बाईला, तेव्हा बाई कुठं जेवण करते, हे खुर्चीवर खेळन, कुठं काही काही म्हणन.
उंडाच घेईन.
हा हे असं काही चालतं दिवसभर. बाळा, हे बाळा, बाळा रे, ए पिल्लू,
पप्पा काय म्हणायला, पप्पाकडे पाहिजे.
तू काहून नाटके करते मा? नाटके कोण करते?
चल खाली बस. काय
धुवून आलं.
इकडे चल, काय नाही कर डुम, इकडे इकडे पप्पा इकडे
इकडं काय, इकडं पप्पाने फेकून दिलं ढून.
इकडे त्याला मारून येऊ
ये, इकडे चल.
गाणे म्हणाले, गाणे गाणे.
आपण, चल चल ये, त्याला मारून येऊ आपण, चल ये इकडे.
ती ते गाणे येत ना मित्रांनो, त्याला भीती बघा, ती
डोमवाल्याला मारून येऊ भैया,
गेली तिकडे, जेवण बी करणार नाही आता ती.
मारू त्याला मी.
परी इकडे दादा दरवाजा लावून घ्या दादा, जेवण करणार घे दादा, दरवाजा लावला, इकडे चल.
वटा लागन, वटा लागन. दरवाजा लावला, ये दरवाजा लावला दादाने, ये.
हे लावलं पाय, हे लावलं,
लहान लेकरं कशात कशात भे वाटतं ना.
गेलं गेलं. हा, ला ल ला ल ये ये.
ये बाळा ये लवकर, चल आता
ये आता, ये ना आता.
चल
हाकलून दिलं बाई त्याला आपण, तिकडे हाकलून दिलं, बाहेर जाय म्हटलं त्याला.
चल पिलू. गेलं गेलं बोर गेलं बोर गेलं डूम आता. चला इकडे. कोमल काय ठेचा बनती का? वाव नाईस कोमल, मस्त बनव असे, मला आवडला पाहिजे असा. चला पप्पांसोबत, पप्पांसोबत.
करू मिरच्या उडण ना इकडं बा, मिरच्या उडण ना म्हणलं बा.
हा इकडे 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 बरं, इथं बस, इथं बस, इथं बस. आई इथे, आई इकडे तू. हा खाली बस तू आता. आणि हो आता आईकडं तुम्हाला माहिती काय काम आहे, फक्त परीला जेवण करून घालायचं आणि तिच्या नवऱ्याला चहा करून द्यायचा, कारण की तिचा नवऱ्याला ती कोणाच्या हाताचा चहा पटत नाही असं ती म्हणती बाबा, बरं का, ती स्वतः म्हणती, तिचा नवरा नाही म्हणत, ती म्हणते. का बरं कोमल असं? हां.
नवऱ्यासाठी
आणि कोमल आज माझ्यासाठी स्पेशली बनवती आहे पनीर भुर्जी. तर पनीर उरलेलं होतं म्हणून पनीरची भुर्जी बनवते. का काही पनीर कोण टाकलं बाकी?
ते मधलं झालंच नाही ना,
हो का? तर हे फ्रीजमध्ये ठेवायचं असं, डीप फ्रीजमध्ये नसतं ठेवायचं कोमल,
ते जास्तच हे झालं होतं ना.
काय काय असं ना,
पडशील दादा.
म्हणून ठेवलं.
पनीर फ्रीजरमध्ये असं, डीप फ्रीजरमध्ये नसतं, कळालं?
मी ठेवलंच नाही ते, मी ठेवलंच नाही.
कोण ठेवलं काय माहिती म्हणते आता घरात काय चार बाय आहे का आठ बाय आहे. आता बघ तिकडे बसून जेवण करणं चालू आहे. परी, ए परी, जेवण करतेस का? मी येऊ जेवायला? तू जेवण कर, मला तिकडे बोट दाखवते. हां येऊ का ग? किती अवघड या पोरीचं. छान, चला आवरा बरं पटापटा.
ये परी, तू आला पाहिजे जेवायला.
कोमल मॅडम हो
परी ये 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 ये.
आवडतं ना
भुर्जी करायला का? अहो मग ती त्यातच काढत असतं ना ओढ ह्याच्यामध्ये डब्यात.
भुर्जी नाही हे याला ठेशाला
मग ठेसा ठेसा करताय का? ठेसा ठे ठेसा करताय, ठेसा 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 करताय तुम्ही.
ठेशाला काय कुठं लागतं
मिरचीचा खरडा करता, खरता खरडा खरडा. ते मी असं का बोलतोय तर मला वाटतं कदाचित ह्याच बोलण्यामुळं परीवर जरा फरक पडला असेल, पण नाही, मला नाही वाटतंय.
टमाट्याचा टमाट्याचा.
कारण की एक जण म्हटलं आपल्याला की स्पीच थेरी थेरपिस्टकडे घेऊन जा परीला, पण मला वाटतं ती बोलता बोलता होऊन जाईल.
नाही ते घाबरल्यामुळे तसं बोल.
नाही हां, कदाचित तसंच काही झालं असेल. आणि बाहेर ते बघा लेकरं खेळत आहे सगळे. हाय करते तुम्हाला सगळ्यांना, हुशार झाली.
आणि यांनाचा कारभार वाटून घेतलेला आहे थोडा, त्यामुळे आता व्यवस्थित आहे. व्यवस्थित म्हणजे आई आता एकदम बसून आता आरामच करते. ओके, चला जेवण करायचं आहे मग.
हो, भुर्जी झाली का देते ना तुम्हाला.
तर चला मित्रांनो, ओके, भाजी होऊ द्या, भाजी झाली की मग मला जेवायला देणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चला मी भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना bye bye.
Bye bye.
Bye तर कर.
Bye bye.